Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. तुम्ही नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथमॅटिक्स आणि मॅथमॅटिक्सचा एक खूप इंटरेस्टिंग की जो सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला हंड्रेड पर्सेंट ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात असा Area लेसन मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सगळ्यात महत्त्वाचे जे आठवीचे विद्यार्थी आहेत, स्कॉलरशिपच्या परीक्षांमध्ये या एरियावरती भरपूर प्रश्न हे विचारले जातात. सो आपण या एरियामध्ये याच्या अगोदर practice set fifteen point one आणि फिफ्टीन पॉईंट टू आणि काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला अभ्यासाव्यतिरिक्त जर माझे काही एक्स्ट्रा व्हिडिओ बघायचे असेल, काही नॉलेजफुल व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही आपल्या D S learn with fun या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करू शकता. मी चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आता आज आपण बघणार आहोत practice set fifteen point three, पण त्याच्या अगोदर एक नवीन क्वाड्रिलॅटरल मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करणार आहे. त्या क्वाड्रिलॅटरलचं नाव आहे तुमचं trapezium. So what is trapezium? Let's see students. So student, trapezium नक्की काय आहे? Trapezium, this is the next type of quadrilateral. याच्या अगोदर आपण काय काय बघितलं बाळांनो? याच्या अगोदर आपण पॅरलेलोग्राम बघितला, पॅरलेलोग्राम बघितला, पॅरलल असतात. या त्याच्यानंतर आपण काय बघितला? रोम्बस बघितला. रोम्बस पण बघितला. रोम्बस म्हणजे ज्याच्या सगळ्या बाजू काय आहे, सेम आहे आणि डायगोनल्स असतात. ओके, हा रोम्बस पण बघितला याच्या अगोदर. ठीक आहे, हे दोन आपण क्लिअर केले. आणि आता आपण तिसरा जो क्वाड्रिलॅटरल बघणार आहोत तो आहे ट्रॅपिझियम. मग आता ट्रॅपिझियम नक्की काय आहे समजून घेऊया. So this is your trapezium. Trapezium म्हटलं की ही फिगर तुमच्या डोळ्यासमोर आली पाहिजे. आता ट्रॅपिझियम, समजा आपण या फिगरला नाव दिलं A B C and D. आता समलंब चौकोन किंवा ट्रॅपिझियम कसा लक्षात ठेवायचं, तर याच्यासाठी एक ट्रिक आहे की याच्यामध्ये काय असते, one pair of parallel side. Parallel side काय असते, एक जोडी असते. मग आता इथे एक जोडी कोणती, segment A B and segment C D काय आहे, ही पॅरलल पेअरची जोडी आहे. दुसरं वैशिष्ट्य काय, तर याच्यामध्ये एक नॉन पॅरलल पण असते. मग आता बघा, तर तुम्ही जर जॉईन केलं A C, okay, this is A C and this is B D or D B, ही काय आहे, ही पॅरलल आहे का एकमेकांना? बघा तुम्ही इथे बघा, ह्या पॅरलल आहेत का एकमेकांना? नाही. So this is the non parallel. मग तुम्हाला माहिती पाहिजे की नॉन पॅरलल पेअर पण कुठले आहे. मग नॉन पॅरलल पेअर पण असते यांच्यामध्ये. नॉन पॅरलल पेअर कशामध्ये, ट्रॅपिझियम मध्ये. ट्रॅपिझियम म्हणजे समलंब चौकोन अशा पद्धतीने असतो, एक पॅरलल पेअर आणि एक काय असते तुमची नॉन पॅरलल पेअर इथे असते. अजून काय असते याच्यामध्ये, अजून याच्यामध्ये काय दिलेलं असतं, हाईट. अशा पद्धतीने इथे हाईट दिलेली आहे. मग दोघींची हाईट सेम असते.
दोघींच्या ठिकाणची हाईट काय असते? सेम असते. समजा आपण इथे ई नाव दिलं आणि इथे एफ नाव दिलं. ही काय असते? इथे एक हाईट पण दिलेली असते. तुमच्या ट्रॅपिझियमला एक हाईट पण दिलेली असते. हा, this is your height or this is your height same. मग आता याला एक बेस पण असतो. This is your base. मग आता एखादा म्हणेल टीचर हाच बेस घ्यायचा का? नाही, हा पण तुम्ही बेस घेऊ शकता. दिस दिस ऑर दिस, कुठलाही तुम्ही एक बेस इथे घेऊ शकता. मग आता ह्या बेस वरून, या हाईट वरून, ह्या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला इथे काय फाइंड करायचं? आता बेस आपण इथे लिहून घेऊया. इथे बेस काय दिलेला आहे आपला? C D or D C. This is your base. Height काय येईल रे बाळांनो? इथे हाईट येईल तुमची लेंथ एई पण येऊ शकते हाईट, आणि लेंथ बी एफ पण तुमची काय येऊ शकते इथे हाईट येऊ शकते. मग आता ह्या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला काय फाइंड करायचंय? That is we have to find the area of trapezium. So what is the formula for finding the area of trapezium? Let's see. So student, the formula for finding area of trapezium is, चला पटापट माझ्यासोबत लिहून घेऊया. मी फास्ट मध्ये एरिया ऑफ ट्रॅपिझियम लिहिते. So student, this is our formula for finding the area of this trapezium. या ट्रॅपिझियमचा एरिया फाइंड करण्यासाठी आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे, one half into sum of the length of parallel side. मग आता ही पॅरलल साइड यांची लेंथ काय दिलेली त्याची ऍडिशन करायची आणि तुम्हाला ही हाईट काय दिलेली आहे ते पण आपण काय करायचंय लिहायचं आहे. समजा इथे तुम्हाला हा दिली, ही साइड दिली फिफ्टीन सेंटीमीटर, ही दिली थर्टी सेंटीमीटर आणि समजा ही हाईट आपण पकडली बारा सेंटीमीटर. मग आता हे सगळं माहिती असताना आपण कसं फाइंड करू शकतो एरिया ऑफ ट्रॅपिझियम? मग आता ए बी सी डी, ठीक आहे. So this is your A B C D, it is quadrilateral and it is trapezium. मग तुम्ही काय करणार, हा फॉर्म्युला लिहून लिहून घेणार की जो वरती मी लिहिलेला आहे, one half into what is sum of the length of parallel side. मग पॅरलल साइड कुठली? ए बी आणि सी डी यांची आपण ऍडिशन करणार आहे. A B plus C D यांची ऍडिशन करणार आहे लेंथची आणि into height, into height, height काय आहे आपली? ए ई घ्या किंवा एखाद्याला वाटलं बी एफ तर बी एफ घ्या, ए ई, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण लिहून घेतलं. So one half A B किती दिलेला आहे? फिफ्टीन, ओके. सी डी किती दिला आहे? थर्टी आणि हाईट दिलेली तुम्हाला ट्वेल्व. सो इथे येईल तुमचं वन हाफ इंटू पंधरा आणि तीस किती झाले? फॉर्टी फाय इंटू ट्वेल्व. आणि आपण येथे या टू ने ट्वेल्व ला भाग जाईल बघा, टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व आणि मग आपलं किती येणार आहे ते आपण कॅल्क्युलेशन करूया पटकन फास्ट मध्ये. सिक्स फाय जा थर्टी, सिक्स फोर जा Twenty four plus three twenty seven, so two seventy इथे आलेला आहे. सो आपला इथे Area मिळालेला आहे टू सेवन्टी स्क्वेअर सेंटीमीटर. या ट्रॅपिझियमचा Area किती मिळाला आहे? Two seventy square centimetre. आता आपण फॉर्म्युलाचा यूज करून फिफ्टीन पॉईंट थ्री मध्ये कसे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे बघूया. सो I think तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली. ट्रॅपिझियम नक्की काय आहे? दो एक पॅरलल साईड असते, पॅरलल साईडची पेअर असते, एक नॉन पॅरलल असते, पेअर असते. इथे बेस असतो हा किंवा हा पण चालणार आहे. इथे तुमची हाईट दिलेली असते आणि त्याच्यावरून तुमचा फॉर्म्युला काय तयार होतो? One half into sum of the length of parallel side. या दोघांची बेरीज करायची आणि इंटू हाईट करायची आणि कॅल्क्युलेशन करायचं. साधी सिंपल गोष्ट आहे. ठीक आहे. ट्रॅपिझियम म्हणजे समलंब चौकोन. ही कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाली असेल. Let's see now some examples in practice set fifteen point three. So student, this is your practice set fifteen point three and the first example on practice set fifteen point तुमच्या टेक्स्टबुक मधलं फिफ्टीन पॉईंट थ्री मधलं हे आहे ट्रॅपेझियमचं फर्स्ट एक्झाम्पल. काय दिलं आहे? In quadrilateral A B C D दिलेलं आहे. Length A B, length A B किती दिलेली आहे आपल्याला? ही थर्टीन सेंटीमीटर दिलेली आहे. ए बी थर्टीन सेंटीमीटर दिली आहे. Length D C, D C कुठे आहे आपला? हा, ही आहे पॅरलल साईडची पेअर. तुम्ही बघा, तुम्हाला सांगितलं कसं ओळखायचं, पॅरलल साईड दिसतंय तुम्हाला म्हणजे हा ट्रॅपेझियम आहे. ठीक आहे. लेंथ एडी, आता ही एडी आहे तुमची हाईट. बघा इथे परपेंडिक्युलर दाखवलेलं आहे, ही आहे तुमची हाईट. आणि मग तुम्हाला याच्यावरून तुम्हाला फाइंड करायचा आहे ह्या ट्रॅपेझियमचा Area. व्हेरी सिम्पल. आपण सगळ्यात पहिले गिवन लिहून घेऊया इथे. So what is given, that is length A B. हेच आपण इथे कॉपी करू शकतो. A B is equal to thirteen centimetre, length D C is equal to nine centimetre, length A D is equal to eight centimetre. Okay, याला म्हणू शकता तुम्ही पॅरलल फर्स्ट पॅरलल पेअर. ही पॅरलल पेअर आहे आणि याला तुम्ही हाईट नाव देऊ शकता, हाईट नाव देऊ शकता. आणि मग आता याचा Area कसा फाइंड करायचा? साधं सिंपल फॉर्म्युला लिहा आणि फॉर्म्युलामध्ये किंमत टाकायची, वेगळं काहीच नाहीये. So write down formula with me very fastly. In quadrilateral A B C D is the trapezium. Trapezium आहे हे पहिले आपण लिहून घेऊया. ट्री is the trapezium, कारण आपल्याला दिसतं इथे एक पेअर काय आहे, पॅरलल आहे. मग आता त्याचा Area फॉर्म्युला लिहूया. चला पटापट फॉर्म्युला लिहू. सो स्टुडंट, अशा पद्धतीने आपण फास्टमध्ये फॉर्म्युला लिहून घेतलेला आहे आणि आपण याच्यामध्ये आता फक्त व्हॅल्यू पुट करणार आहोत. One half into sum of the length of parallel side. मग आता पॅरलल साईड कुठल्या आहेत बाळांनो आपल्या? ए बी आणि दुसरी काय आहे डी सी, त्यांची आपण ऍडिशन करणार आहे लेंथची, आणि दुसरी इंटू हाईट. मग हाईट किती दिलेली आहे तुमची? ए डी ही तुम्हाला इथे हाईट दिलेली आहे. मग आता आपण फाइंड करूया याचा Area. मग one half into A B किती दिलेली तुमची? थर्टीन, D C nine centimeter, ही तुमची height eight centimeter. Therefore one half into thirteen into nine is equal to what? Twenty two into eight. मग आता याला भाग द्या. हं, भाग आपण इझिली देऊ शकतो. टू वन जा टू, टू वन जा टू. सो किती आला आपला? Eleven into eight. So what is eleven eight जा एटी एट स्क्वेअर सेंटीमीटर. हा आलेला आहे तुमच्या ट्रॅपिझियम ए बी सी डीचा Area. किती सिंपल आहे, फक्त आपण गिवन लिहिलं, फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युलामध्ये किंमत टाकली आणि मिळाला आपल्याला आपल्या ट्रॅपिझियमचा area. So I think trapezium नक्की काय आहे ही कन्सेप्ट आज तुमची छानपैकी क्लिअर झाली असेल आणि फिफ्टीन पॉईंट थ्री मधलं हे फर्स्ट एक्झाम्पल तुमचं क्लिअर झालं असेल. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि एन्जॉय करा डी एस डिजिटल सोबत मॅथमॅटिक्स. लाईक करायला मात्र विसरू नका, ठीक आहे, कारण मला खूप मोटिवेशन मिळतं. So bye bye students.